लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्याचे 11 जागेसाठी मतदान अखेर पार पडले. थोड्याफार घटना सोडल्या तर महाराष्ट्रात मतदान अगदी शांततेत पार पडले. आता या तिसऱ्या टप्प्यातील एकूण 11 जागांपैकी कोणत्या जागेवर कोणता उमेदवार निवडून येईल हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सुरुवात करूया माढा लोकसभा मतदारसंघापासून. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये धैर्यशील मोहिते पाटील व भाजपचे रणजितसिंग नाईक निंबाळकर यांच्यामध्ये सरळ सरळ लढत होत आहे. माढा मतदारसंघातील माढा, सांगोला, माळशिरस, पंढरपूर या भागात मतदानादिवशी काल तुतारीने चांगला जोर पकडला होता. त्यामुळे या मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील हे विजयी होतील अशी शक्यता आहे. तिकडे सोलापूरमध्येही काल मतदानानंतर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी चांगलाच जल्लोष केला. सोलापूरच्या ग्रामीण भागातही पंजाने चांगला जोर पकडला होता. त्यामुळे याही ठिकाणाहून प्रणिती शिंदे या लोकसभेत जातील अशीच शक्यता आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातही सुरुवातीला सुप्रिया सुळे या एकतर्फी निवडून येतील असे वाटत होते, पण नंतर नंतर अजितदादांनी या लोकसभा मतदारसंघामध्ये चांगलीच रंगत आणली. बारामती लोकसभेमध्ये सुप्रिया सुळे व सुनेत्रा पवार यांच्यामध्ये चांगलीच काटेकी टक्कर होताना दिसून आली. त्यामुळे या लोकसभा मतदारसंघातून कोण निवडून येईल हे सांगणे आताच शक्य होणार नाही. तिकडे धाराशिव लोकसभा मतदारसंघातही नेते एका बाजूला व जनता ओमराजे निंबाळकरांच्या पाठीमागे असंच काहीसं चित्र काल पार पडलेल्या मतदानाच्या दिवशी पाहायला मिळालं. त्यामुळे याही ठिकाणाहून ओमराजे निंबाळकर विजयी होतील अशी शक्यता आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी व रायगड या लोकसभा मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरे यांनाच सहानुभूती पाहायला मिळाली. उद्धव ठाकरेंना मिळालेल्या या सहानुभूतीमुळेच उद्धव ठाकरेंचे दोन्ही उमेदवार या ठिकाणी विजयी होतील अशीच शक्यता आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून छत्रपती शाहू महाराज हे विजयी होतील अशी शक्यता आहे. तर सातारा लोकसभा मतदारसंघातून छत्रपती उदयनराजे भोसले हे विजयी होतील अशी शक्यता आहे. सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत झाली. या मतदारसंघात झालेल्या तिरंगी लढतीमुळे या ठिकाणी संजय काका पाटील हे विजयी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तर सांगलीप्रमाणेच हातकणंगले लोकसभा मतदारसंघातही तिरंगीच लढत झाली. याही मतदारसंघात तिरंगी लढतीचा फायदा शिंदे गटाच्या धैर्यशील माने यांनाच होताना दिसत आहे.